श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर बत्तीस. गोंड वा गोंडवाड्यातील गोंड लोकात बारा वर्षे मुक्काम. महादायसा भूतानंदाच्या मुलीच्या घरी भिक्षेला गेली होती. तेथे भूतानंदाच्या नातीने चिंच चिंचकरंट्यात शिजवलेले तांदूळ वाढले. मग भिक्षा घेऊन आल्यावर तिने सर्वज्ञांना विचारले, जीजी, असे कसे तांदूळ शिजविले? सर्वज्ञ म्हणाले, हो बाई, शिस्तात. आम्ही विंज प्रदेशात गोंड लोकात होतो. त्यांना आमची फार आवड. ज्यावेळी आम्ही त्यांना दिसत नसायचे त्यावेळी ते देवने देवने अशा आर्तपूर्वक हाका मारून बोलवत असत. दिसल्यानंतर किलू किलू असे हर्षोद्गार करीत नाचायचे. आमचे हातपाय प्रेमाने दाबायचे. लाडीवाडाने पोटाला मुके घ्यायचे. मग बांबूचे खांड कापून त्यात तांदूळ भरायचे. चिकट उडीदाच्या पिठाने त्या त्या कांडाचे तोंड बंद करून वरून शेणमाती लावून विस्तवात घालायचे. किती वेळात तांदूळ शिजायचे हे त्यांनाच माहीत होते. मग एका भागाला चिरून त्यातील भात पत्रावळीवर टाकायचे. एका द्रोणात मध, एका द्रोणात पाणी ठेवायचे. जमिनीतील पाण्याची शीर तीही तेच जाणत असत. त्यांनी हाताने जमिनीवर थोडेसे उरकले की लगेच पाणी लागत असे. मग आम्हाला जेवू घालायचे. काही काळ गेल्यानंतर आम्ही तेथून निघालो. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.